मध्ये सरचिटणीस म्हणून सर्व ज्येष्ठ लोक नेत्यांचा मी विश्वास घेऊन काम केलंय, सगळ्यांना बरोबर घेऊन काम केलंय. पण आता मी तुम्हाला जाहीररित्या सांगतो, मी आक्रमकरित्या काम करणार आहे. सर्व शक्ती जो करणार नाहीये त्याला आपण बाजूला करायचा आहे. हा आपला निर्णय आहे. हा अधिवेशनाचा आपण जाताना कार्यकर्त्यांना मी विश्वास देतो की या ठिकाणी जे आपण काम करतो, रायगडमध्ये अनेक लोक निघून गेले. रायगडमध्ये अंतुले सारखी जबरदस्त या ठिकाणी असलेली ताकद, ज्यांच्याकडे एक लाख शहाऐंशी हजार मतं होती, त्यांना आपण दोन चार वेळा उभ्या केले, तीन वेळा पाडले आपण. जयंत पाटील जितना जिल्हा चिटणीस म्हणून पाडले. आज झटकन लोकांना वाटलं आणि पैसे काही नव्हते. बाळूशेठचे वडील आम्हाला जाऊन द्यायचे, मला माहिती नाही का एवढं आणलं पाहिजे. एक वेगळी ईर्ष्या, ही ईर्ष्या गेलेली आहे. शत्रूचं कधी आपण कौतुक करायचं नाही, शत्रू आहे त्याचं कौतुक करायचं नाही. हे नवीन लोकांनी शिकलं पाहिजे. आपल्याला कधी वाटलं नाही पाहिजे आपण कुठे मोठे होतो, पण तुम्हाला जी पदं दिली तेच लोक जर आपल्याला बोलायला लागले की तो चांगला आहे, अमुक चांगला आहे, तर माझ्यामध्ये हिंमत आहे. पुन्हा मी आता सत्तर वर्षाचा आहे, तो चाळीस वर्षाचा होऊन मी काम करेल, चाळीस वर्षाचा होऊन मी काम करेल की माझ्यामध्ये हिंमत आहे.